नमस्कार, मी प्रतीक्षा, न्यूज ट्वेंटी फोर मराठीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे आणि आजच्या या खास रिपोर्टमध्ये देखील आपलं स्वागत आहे. तर आजच्या या खास रिपोर्टचा विषय आहे हाथरस हत्याकांड. तर काही दिवसांपूर्वी उत्तर प्रदेशातील हाथरस जिल्ह्यात एका सत्संगादरम्यान एक मोठी घटना घडली. या ठिकाणी चेंगराचेंगरीत तब्बल एकशे एकवीस पेक्षा जास्त जणांचा मृत्यू झालाय. मृतांचा आकडा वाढण्याची देखील शक्यता दर्शवण्यात येते. तर नारायण साकार हरी उर्फ भोले बाबा यांच्या सत्संगादरम्यान ही चेंगराचेंगरी झाल्याची माहिती मिळते. संपूर्ण देशाला हादरवणाऱ्या या घटनेनंतर भोले बाबा हा फरार झालाय. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार घटना नेमकी काय आहे हे आपण जाणून घेऊया. तर फुलराई मैदानावर उघड्यावर ह्या सत्संगाचे आयोजन करण्यात आले होते. उत्तर प्रदेश, हरियाणा आणि राजस्थानमधील तब्बल पन्नास हजारहून जास्त लोक इथे बाबांचे अनुयायी सहभागी झाले होते. सत्संग संपल्यावर भाविक पुढे आले आणि बाबांजवळ जमा झाले. त्यांचा आशीर्वाद घेऊ लागले, त्यांच्या चरणांची धूळ घेऊ लागली. या ठिकाणी एक खड्डा होता. सुरुवातीला धक्का लागल्यावर काही जण त्यात पडले. त्यानंतर धावपळ सुरू झाली. जे पडले ते परत उठू शकले नाही. गर्दी यांच्या अंगावरून चालत होती. पाहता पाहता मोठी दुर्घटना घडली असे प्रत्यक्षदर्शीने सांगितले. मात्र प्रश्न असा उपस्थित होतो की निव्वळ पदस्पर्श करण्यासाठी जीवाचा आटापिटा ज्याच्यासाठी केला जातोय ते भोले बाबा नेमकं आहे तरी कोण? तर याबाबत एक मोठा खुलासा सध्या समोर आलाय. तर चला जाणून घेऊया. तर हाथरस दुर्घटनेतील मृतांची संख्या ही एकशे एकवीस वर पोहोचली आहे सध्या. तर या घटनेपासून भोले बाबा फरार आहे. या अपघाताबाबत पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केलाय. दरम्यान बाबाच्या आश्रमात राहणाऱ्या रणजित सिंग नावाच्या प्रत्यक्षदर्शीने भोले बाबांबाबत धक्कादायक खुलासा केलाय. रणजित सिंग याच्या म्हणण्यानुसार भोले बाबाकडे कोणतीही विशेष शक्ती नाही, ते फक्त विशेष शक्ती असल्याचा आव आणतात. रणजित सिंग म्हणाले की माझे वडील पंधरा वर्षांपासून त्यांच्या आश्रमात राहिलेत. आम्ही भोले बाबा त्यांच्या गावचे आहोत. माझे बालपण याच गावात गेले. बाबांचे वडील नन्हे बाबू होते, ते शेतकरी होते. पोलीस सेवेतून बाहेर पडल्यानंतर बाबांनी प्रथम सत्संगाच्या बहाण्याने आपले एजंट तयार केले. एजंट जमा केल्यानंतर बाबांनी त्यांना पैसे दिले. त्यानंतर लोक इथे येऊ लागले. तो एजंटांना पैसे द्यायचा आणि बाबांच्या बोटावर चक्र दिसले असे सांगायचा. बाबा जसे बोलतात त्याच पद्धतीने त्यांचे एजंट देखील बोलायचे. एजंटला कधी बाबांच्या हातात चक्र तर कधी त्रिशूळ दिसायचे असे बोलून जनतेशी ते दिशाभूल करायचे. रणजित सिंग यांनी सांगितले की जसजसा वेळ निघून गेला तसतसे बाबांनी आपले एजंट देशाच्या इतर राज्यात पाठवायला सुरुवात केली आणि तिथे त्यांचा सत्संग आयोजित केला. हळूहळू बाबांनी स्वतःची फौजही तयार केली. त्यांनी तयार केलेले एजंट भोळ्या भाबड्या जनतेसमोर बाबांचा महिमा अशा प्रकारचे गात असे की ते त्यांच्याकडे देवासारखे पाहू लागले. त्यांनी पुढे सांगितलं की बाबांच्या आश्रमात सोळा ते सतरा वर्षांच्या अनेक मुली राहतात, ज्यांना ते त्यांचे शिष्य म्हणतात.
तो या मुलींनाही चुकीचे काम करायला लावतो. तसेच बाबाला सिगारेट आणि दारूचे सुद्धा व्यसन आहे. बहादूरनगरमध्ये अनेक लोकांचा मृत्यू झालाय, तो मीही पाहिला होता. मृत्युमुखी पडलेल्यांच्या मृतदेहाचा कोणताही मागमूस सापडलेला नाही. आता आपण अडकू शकतो असे बाबांना वाटले तेव्हा त्यांनी आपला आश्रम येथून हलवला. हा बाबा यापूर्वीही एकदा तुरुंगात गेलाय, त्यामुळे मुलगी जिवंत होईल असे या बाबाने आधी सांगितले होते. याच प्रकरणात तो तुरुंगातही गेला होता. रणजित सिंग पुढे म्हणाले की या बाबाने माझ्या वडिलांनाही धमकी दिली होती. तो म्हणाला की मी तुला खूप पैसे देतो, तू माझ्याकडे ये. बाबाही अल्पवयीन मुलींसोबत चुकीचे काम करायचा. आम्हीही त्यांच्या वृद्धाश्रमात यायचो. बहादूरनगरच्या आश्रमात बाबा कोणत्याही स्थानिकाला प्रवेश देत नसत. बाहेरचे कोणी दिसले तर सगळे दार बंद होत असे. पोलीस आश्रमाकडे येताना दिसले तर आधी तो मुलींना मागच्या वाटेने हलवून आश्रम बंद करायचा. त्यात मोजता येणार नाही इतकी वाहने होती. ही वाहने दुसऱ्यांच्या नावावर खरेदी करण्यात आली होती आणि या बाबाच्या नावावर एकही गाडी नाही. या बसेसही दुसऱ्यांच्या नावावर खरेदी करण्याचं त्याने सांगितलंय. सिकंदराबाद आज जे काही घडले आणि त्याला हे बाबा स्वतः जबाबदार आहे, त्यात ना काही सामर्थ्य आहे आणि ना चमक आहे. याच्या दलालांनी खोटेपणा पसरवून साम्राज्य निर्माण केलंय. ज्यांचा मृत्यू झाला त्याला पूर्णपणे बाबाच जबाबदार असल्याचं त्यांनी म्हटलंय. पण खरं म्हणायचं झालं तर यात फक्त भोले बाबा जबाबदार नाहीये, तर लोकांमधील अंधश्रद्धा आणि त्यांना खत पाणी घालणारे इतर लोकही तितकेच जबाबदार आहेत. कारण अशा भोंदू बाबावर लागणारे आरोप, त्यांचे कुकर्म, महिलांवरील लैंगिक अत्याचार, लोकांची फसवणूक करणे, अनुयायांना लुटणे असे अनेक खोटं पसरवणारे बाबा या देशात पाहायला मिळतातच. यातील अनेकांवर आजतागायत अनेक आरोपही करण्यात आलेत, तर यातील बहुतांशी बाबांवर गुन्हे सिद्ध होऊन त्यांच्यावर कारवाई देखील झाली आहे. मात्र तरी देखील लोकांचे अशा भोंदू बाबांवरील विश्वास, श्रद्धा किंवा स्पष्टच म्हणायचं तर अंधश्रद्धा ही मात्र कुठेतरी जिवंत आहे, जी रोज अशा नवनवीन बाबांना जन्म देते. अशा विज्ञानयुगी जगात लोकांच्या अंधश्रद्धेवर संशोधन झाले, अभ्यास झाला आणि त्यातून अनेकांनी यावर, अनेक अभ्यासू तज्ज्ञांनी यावर खुलासे केल्यावर अनेकांचं असं म्हणणं आहे की भारतात गरीब अशिक्षितांची संख्या जास्त असल्याने अशी भोळी जनता या भोंदू बाबांना बळी पडते. मात्र अशा अंधश्रद्धेला आहारी जाणाऱ्यांमध्ये श्रीमंत आणि सुशिक्षितांची संख्या देखील तितकीच आहे आणि त्यामुळेच अशा लोकांचा फावतं आणि त्यांची दुकानं चालायला मदत होते. मात्र खऱ्या अर्थाने अंधश्रद्धेचं मूळ कारण आहे ते म्हणजे लोकांमधील मानसिक गुलामी. तर या भागात आपण इथेच थांबत आहोत, पण असेच महत्त्वाचे विषय घेऊन आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत पाहत रहा news twenty four marathi.